नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2026 याकरिता आपण एकूण 30 गुण आपण पेपर 1 मध्ये कसं कव्हर करायचं याविषयी आपण जाणून घेणार आहोत. जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पहिल्यांदा टार्गेट करीत आहे किंवा 2026ची परीक्षा जे विद्यार्थी पहिल्यांदा देणार असणार किंवा यापूर्वी दिलेली आहे पण आपण स्कोअरपर्यंत पोहोचू शकलो नाही, तर असे सगळे विद्यार्थी मित्र 2026च्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे. सो अशा विद्यार्थी मित्रांसाठी आपण PAPER-1 विषयी आज डिस्कशन करूया. लक्षात घ्या, PAPER-1 जो आहे हा जनरल पेपर आहे. जनरल असल्यामुळे सगळ्याच विषयामध्ये कॉमनली PAPER-1 येत असतो. टोटल जर विचार केलं तर 100 गुण असतात, म्हणजे 100 मार्क्ससाठी हा पेपर होतो आणि 50 जे प्रश्न आहे ते विचारले जातात. पण यामधून लक्षात घ्या, या 100 गुणांपैकी 30 गुण जे आहे ते आपण 3 युनिटमधून कव्हर करू शकतो. तर गणितीय तर्क आणि तार्किक तर्क हा जो पर्टिक्युलर टॉपिक आहे किंवा युनिट्स जे आपल्याला दिलेले आहे, ज्यामध्ये आपण कधी डाटा इंटरप्रिटेशन DI चा विचार करतो, कधी number series, letter series, percentage कसं काढायचं वगैरे, हा जो पर्टिक्युलर पार्ट आहे त्यामधून असे स्पेसिफिक टॉपिक्स आहे जे 100% येणाऱ्या म्हणजे 2026च्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला विचारले जाणार आहे. सो आपल्याला हे टॉपिक निश्चितच करून जायचं आहे. म्हणजे 2026च्या एक्झामिनेशनसाठी आपण पूर्णतः तयारीने अभ्यासाला जे आहे सुरुवात करूया. आणि लक्षात घ्या, हा पार्ट तुम्हाला एवढा लवकर सांगण्याचं कारण म्हणजे गणितीय तर्क आणि तार्किक तर्क हे एक महिन्याचा अभ्यास केला आणि झाला अशासारखं विषय नाही. तर हा पर्टिक्युलर भाग असा आहे ज्यामधून आपण पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतो. पण हे कव्हर करण्यासाठी आपल्याला सतत सरावाची आवश्यकता आहे आणि सराव आपल्याला करायचा आहे तर निश्चित टॉपिक सुद्धा आपल्यासमोर असायला पाहिजे की हे हे असे घटक आहे बा ज्यांवर आपल्याला फोकस करायचा आहे किंवा नेमकं सिलेबसमध्ये कुठले घटक इन्क्लूड केलेले आहे जे आपण अभ्यास करायला हवं. सो मित्रांनो, आजचं पर्टिक्युलर सेशन जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026ला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. जाणून घेऊया आपण टॉपिक्सला. पण टॉपिक्सला जाणून घेण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 1चं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर आहे. डेली तुम्हाला 8 PMला डेली बेसिसवर सेशन मिळेल. लाईव्ह सेशन्समधून कुठलंही डाऊट तुम्ही विचारू शकता. सेशन पाहिजे तितक्यादा तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा बघू शकता. आता लक्षात घ्या, मार्केटमध्ये विविध बुक्स अवेलेबल आहे PAPER-1 करिता, पण अशा विविध रेफरन्स बुकची रेफर न करता कंप्लीट 10 युनिट्सचे तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड केले जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गायडन्स मिळेल. आणि गायडन्स मिळाल्यामुळे काय होणार, तुम्हाला एक्झामिनेशनमध्ये कोणत्या वेनी अभ्यास करायचा आहे हे क्लिअर होईल. सोबतच PYQs आपल्या प्रॅक्टिसकरिता लास्ट 10 इयर्सचे अवेलेबल आहे. नवीन बॅच आपली सुरू होत आहे 20 ऑक्टोबरपासून. याच बॅचला जॉईन करून घ्या. जॉईनिंगची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल. 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट 1 इयर्सचा कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. फक्त पेपर 1च महत्त्वाचं नाही तर पेपर 2 देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, library science देखील अवेलेबल आहे. ठीक आहे, लायब्ररी सायन्स देखील अवेलेबल आहे. हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्लिशचं कोर्स अवेलेबल आहे. याची बॅच सुरू होत आहे 20 ऑक्टोबरपासून. याला जॉईन करा. जॉईन करण्याची फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये विथ PAPER-1 1 इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन व्हा. जाणून घेऊया आपण गणितीय तर्क आणि योग्यता. आता बघा, यामधून असे टॉपिक आहे जसं संख्या मालिका, पत्रमालिका, संहिता, संबंध, आता letter series, number series, code and relationship यांवर अनेकशे प्रश्न आलेले आहे. हा शोरली येणारा टॉपिक आहे, त्यामुळे इथून जरी तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली टाइप्स ऑफ रिझनिंग पासून तरी फार योग्य होईल. आता मॅथमॅटिकल ॲप्टिट्यूड हा भाग पण सोडू नका, कारण यावर देखील एक प्रश्न दोन प्रश्न येतातच. जसं अपूर्णांक फ्रॅक्शनवर प्रश्न असेल, कधी वेळ अंतरावर असतं, कधी गुणोत्तर, प्रमाण, टक्केवारी, नफा तोटा, व्याज, सरळ सवलत किंवा सरासरी ॲव्हरेज जे आहे यावर देखील प्रश्न विचारलं जातं. तर हे दोनही टॉपिक म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता एकदम नवीन आहात, पहिल्यांदा तुम्ही परीक्षा देत आहात, नक्कीच या टॉपिकपासून अभ्यासक्रमाची सुरुवात करून घ्या. बरं, सो यामधून सुद्धा भरपूरसे तार्किक तर्कामधून भरपूरसे प्रश्न जे आहे विचारलं जातं, पॉलिसीज आपल्याला विचारली जाते, त्यामुळे तुम्हाला हे सगळे घटक करून घ्यायचे आहे. बघा, वितर्काची रचना समजून घ्यायचं आहे, युक्तिवाद, रचना, स्पष्ट प्रस्ताव आपल्याला जाणून घ्यायचा आहे. ठीक आहे, इतकंच नाही तर मूळ आणि आकृती, then उत्पत्ती आणि प्रेरक तर्कांचं मूल्यांकन आणि फरक, समानता काय आहे. ठीक आहे, तर हे सगळेच घटक करायचं. यामधून तार्किक तर्कमधून देखील लक्षात घ्या भरपूरसे प्रश्न विचारले जातात. वेन आकृती सुद्धा विचारली जाते, त्यामुळे याला देखील आपण सोडू शकत नाही. दरवर्षीचं पॅटर्नमध्ये तुम्हाला लक्षात आलेलं असेल. भारतीय तर्क आता 2 मार्कासाठी विचारतात, त्यामुळे कुठल्याही एक्झामिनेशन क्वालिफाय होण्यासाठी 2 मार्क देखील कमी होत नाही. प्रमाणास, उपमानास, उपमाना, अनुमाना, उपमाना, शब्द, अर्थपट्टी, अनुपलब्धी, ठीक आहे, अनुमानाचे प्रकार, सोबतच हेत्वाभास काय आहे हे सुद्धा अभ्यास करायची. डेटा इंटरप्रिटेशन कधी एक डेटा असतो, कधी दोन DI असतात. ठीक आहे, तर डेटा इंटरप्रिटेशनाचं ग्राफिकल प्रतिनिधी यामधील सगळे प्रकार कसं सोडवलं जातं हे तुम्ही अभ्यास करायचा आहे. जसं bar chart, histograph, pie chart, table. आता टेबल जास्त आपल्याला प्रमाणात नेहमी येतं, याचा अर्थ असं नाही की नेहमी टेबलच येईल म्हणून, त्यामुळे सगळेच प्रकार कसं सोडवायचं हे तुम्ही जाणून घ्या. बरं, ठीक आहे. हां, तर हे सगळं तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित हे नोट डाऊन करायचं आहे आणि व्यवस्थित हे जे टॉपिक तुम्हाला इथे मेन्शन करून दिलेले आहे मी, तर हे अभ्यास करा. आता बघा यामधील काय करणार, इथून सुरुवात करा संख्या मालिकापासून. हवं असेल तर याचं स्क्रीनशॉट काढा, कारण संख्या किंवा पत्रमालिका यांवर हमेशा म्हणजे दरवर्षी रिपीटेड कुठला ना कुठला, कधी संख्यांवर, कधी पत्रांवर, नफा तोटा, ठीक आहे, वेळ अंतर यांवर देखील प्रश्न असतात. त्यामुळे छोट्या टॉपिकपासून जर तुम्ही म्हणजे युनिट 5 पासून जरी तुम्ही आपल्या अभ्यासाला सुरुवात केलेली तर फार योग्य होईल. नवीन बॅच सुरू होत आहे 20 ऑक्टोबरपासून. या बॅचला जॉईन करा, कारण व्हॅलिडिटी 1 इयर्स आहे. म्हणजे 20 तारखेपासून जरी जॉईनिंग केलं तुम्ही तरीही 2026ची सेट परीक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत याची व्हॅलिडिटी राहणार आहे. Thank you so much.